महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. pik vima 2024 अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात. प्रत्यक्ष खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणी रुपये 55,000 हा pik vima जमा झालेला आहे SBIच्या खात्यामध्ये. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये pik vima रक्कम 2024 जमा होत आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना कधी पैसे येणार या संदर्भात ही माहिती पुढे तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब अगोदर करायचं आहे. pik vima 2024चे पैसे खात्यामध्ये पडेपर्यंत जी काही ऑफिशियल माहिती असेल, जी काही ऑफिशियल अपडेट असेल ती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. वाट कशाची पाहताय, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर pik vima 2024 रुपये हेक्टरी 55,000 अनुदान खात्यामध्ये जमा. त्याचबरोबर महत्त्वाची पीक विम्यासंदर्भातली आजची नवीन अपडेट सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया सविस्तर व्हिडिओला. तर या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना रुपये 2555 कोटी विमा नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ही ऑफिशियल माहिती दिलेली आहे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून ऑफिशियल माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे पीक विम्याची रक्कम रुपये 2555 कोटी इतकी रक्कम मंजूर झालेली आहे आणि ही रक्कम खात्यामध्ये जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. तर याच पीक विम्यासंदर्भात पुढे माहिती आहे पहा. pik vima 2024 अंतर्गत या ठिकाणी खरीप हंगाम जी रक्कम आहे ती वितरण करण्यात येत आहे. आता आपण जी माहिती पाहत आहोत त्यामध्ये या अंतर्गत खरीप हंगाम 2022 आणि रब्बी हंगाम 2022-23 या हंगामासाठी रुपये 2.87 कोटी, त्याचबरोबर खरीप हंगाम 2023साठी या ठिकाणी 181 कोटी, रब्बीसाठी 2023-24साठी रुपये 63.14 कोटी आणि खरीप 2024साठी एकूण रुपये 2308 कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. आणि एकूण रक्कम जी आहे ती इथं पाहू शकता, 2555 कोटी रकमेचा लाभ राज्यातील 64 लाख पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे.
1 रुपया भरून पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. pik vima प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. कालच्या तारखेला देखील जमा झालेले आहेत. आज देखील शेतकऱ्यांना पैसे जमा होत आहेत. शासनाने विमा कंपन्यांना निधी वितरित केला असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. या निवडणुकांमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जे महत्त्वाचे 4 ट्रिगर्स आहेत शेतकरी पीक विम्यासाठी, त्या ट्रिगरच्या आधारे किंवा त्या ट्रिगरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जो पीक विमा दिला जातो त्यासाठी इथं ही रक्कम मंजूर झालेली आहे. आणि महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांसाठी सरसकट पीक विमा वाटप सुरू होत आहे. यामध्ये अगोदर काही जिल्ह्यांचा नंबर आहे, तर जालना, बीड, धाराशिव अशा अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आणि काहींच्या बाकी आहे. आपण या अगोदरचे जे व्हिडिओ बनवले आहेत त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे, किती शेतकरी लाभार्थी आहेत, शेतकरी लाभार्थ्यांची संख्या, पात्र लाभार्थी यादी आणि मंजूर रक्कम या संदर्भात सविस्तर माहिती मी अपलोड केलेली आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्यामध्ये अधिक सविस्तर माहिती तुम्हाला पाहण्यास मिळेल. जिल्हावाईज कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून किंवा कोणत्या ट्रिगर्स आधारित किती रक्कम कोणत्या जिल्ह्याला मिळालेली आहे या संदर्भात देखील तुम्हाला सविस्तर माहिती तिथं पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पहा. सोबतच शेतकऱ्यांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी, रब्बी हंगामाचा पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता 3780 रुपये एवढी रक्कम जमा करण्यात आलेली आहे या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रब्बी पीक विमा अंतर्गत. तर नक्कीच ही तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. 9 तारखेपासून हे वितरण सुरू झालेलं आहे. आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत, संध्याकाळपर्यंत पैसे मिळून जातील. 31 मार्चपूर्वी सर्व पात्र लाभार्थ्यांना पैसे मिळणार होते, परंतु काही कारणास्तव हे पैसे आले नाहीत. तर पाहू शकता, तर खरीप पीक विमा 2024 सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येत आहेत तर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम अशा जिल्ह्यांतर्गत पैसे येत आहेत पीक विम्याचे रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम यासाठी हे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. पीक विम्याची जी रक्कम आहे कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळते, तर यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यावर आधारित पीक विमा शेतकऱ्यांना दिला जातो. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर काढणी पद्धत नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान या चार ट्रिगर्सच्या माध्यमातून पीक विमा निश्चित केला जातो. आता काही जिल्ह्यांमध्ये आणखीनही पीक विम्याची नुकसान भरपाई निश्चित करण्यात आलेली नाही आणि ते कोणते जिल्हे आहेत या संदर्भातही मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर पीक विमा योजनेसंदर्भातल्या सर्व लेटेस्ट अगदी खात्यामध्ये पैसे जमा होईपर्यंतच्या अपडेट, सरकारकडून येणाऱ्या लेटेस्ट न्यूज आणि शेतकरी योजनांची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, जसं मी व्हिडिओमध्ये पहिल्यांदा सांगितलं आहे, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणखीन एक महत्त्वाची अपडेट, pik vima अंतर्गत सर्वात जास्त रक्कम कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, तर या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यासाठी सर्वात जास्त रक्कम आहे पीक विम्यासाठी. आणि त्यामध्ये कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर्सच्या माध्यमातून 144 कोटी 21 लाख रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा ट्रिगर्स आहे पीक कापणी प्रयोग 2 लाख रुपये या अंतर्गत आहेत आणि एकूण भरपाई सर्वात जास्त बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत 144 कोटी 23 लाख एवढी विमा रक्कम मंजूर झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर आत्तापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर नक्की करून टाका. धन्यवाद.